आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
आणि छत्रपती शिवरायांचा पुतळा स्मारक पाडलं ती दुर्दैवी. आमच्या खूप इथं भावना दुखावल्या, पण ह्या राजकारणी लोकांना याच्यामध्ये राजकारण करतो दोघांनी पण. आमचं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही छत्रपती शिवरायांचा वापर त्याच्यावरती राजकारण नका. तुम्हाला खूप जागा आहेत दुसऱ्या राजकारण करण्यासाठी. जो कोण दोषी आहे ना तो कायमचा मध्ये पाहिजे. एक तर कायद्यात दुरुस्ती झाली पाहिजे की कुठल्याही महापुरुषांचं असं बांधकाम करणार असो किंवा त्याच्यात संबंधित काही लोक असं हे सुटलेच नाही पाहिजे, तरच हे थांबणार आहे. कारण जर दर्जाहीन बांधकाम तुम्ही करणार असाल तर असे लोक रस्त्यावरती फिरायला ठेवलेच नाही पाहिजे. आता आपणही प्रत्यक्ष तिथं जाऊन बघूया, आपणही इकडूनच बोलतोय काय होतं कसं होतं. आणि शेवटी ते राजकारण करणारच लोक, छत्रपती शिवरायांचं राजकारण करणार हे आणि शेवटी हे जनता विरोधात. थोडे दिवस बघ, त्यांनी जर दोघांनी असेच नाटक केले ना, पुरी जनता राज्यात त्यांच्या विरोधात जाणार.
मात्र सत्तेत असताना परवानगी
आहे ते काम करा ना दोघं पण, त्याला सापडून आणा, तो कसं काय पळून गेला, कोण आहे, कोणी करायला तातडीनं आला होता तो पण शोधा. त्याच्यामध्ये कोणाकोणाचा हात आहे तातडीनं उभा करण्यासाठी. कारण जे 3-3 वर्षात होत नाही असं म्हणणं आहे ते 6-7 महिन्यात कसं उभं राहत आहे. नेमका करून घेणारा कोण आहे, हे करणाऱ्याला जास्त घाई होती कॉन्ट्रॅक्टरला, ते पळून कसं काय जाते. बघा, हिशोब जनता करणार आहे, यांना किती राजकारण करू द्या दोघांना पण.
आपल्याला काय वाटतं?
त्याचं थोड्याच दिवसात दूध का दूध पाणी का पाणी होणार. जनतेसमोर येणार नेमकं काय झालंय, काय घडलंय, कोण कोण दोषी आहेत, काय होणार आहे. परंतु हे दोघांनी जर राजकारण चालवलं, ह्या दोघांनाही शेवटी जनता देणार. चल, धन्यवाद. कुठं
तुम्ही येणार त्या
इथे सिंधू मालवणमध्ये.
थांबले असतील त्याचं काय, मी काय राजकारणी थोडाच आहे. आणि माझ्याकडे तसं नसतं, मग मी सांगून येत असतो. मी कधीच गद्दारी करत नाही माझ्या जिंदगीत. मला काय म्हणजे काय तुमच्या प्रश्नाचं उत्तर जर तसं असेल तुम्ही काय करणार, आपण असं कधी गद्दारी करत नाही, आपण सांगून करत असतो. पुढचा किती जागीरदार असू द्या, मी आणि माझा समाज या राज्यातली जनता आणि या देशातली जनता दुखावली. मी एक मावळा आहे, माझं कर्तव्य आहे पाणी बघणं, भेट देणं आणि दर्शन घेणं हे माझं काम आहे, ते मी करतो आणि ते केलं पाहिजे. ते पोलीस पण दोन दोन देऊन का उपयोग आहे? हे नीट नाही ते दोन्ही महाविकास आघाडी, महायुती हे बिघडले ते सगळे दोनच आहे. त्यांना कशाचं राजकारण कळत नाही. ते पोलिसावर टाकल्याला बसले काही दिवसात, आता निवड ढकली. पण जनता त्यांचा हिशोब करणार आहे त्यांनी जर असंच केलं तर. धन्यवाद.
कोकणामध्ये आलात पालघर.
शेवटी मच्छीमारांच्या रोजीरोटीचा विषय, तुम्ही त्यांच्या जीवनावर गदा नाही आणू शकत. एकतर सरकारनं कुठं रोजगार उपलब्ध करून ठेवलेला नाही, एकतर सरकारने सगळ्यांच्या थालापेष्टा चालवल्या, त्याच्यात जर तिथं हजारांना मच्छीमारांचं जीवन जगत असले, ते जर उद्ध्वस्त होणार असले तर ते बांधव नाही करू देणार ना. मी पण त्याबद्दलची माहिती घेणार आहे. शेवटी महाराष्ट्रातला समाज जर मच्छीमार बांधवावर अन्याय होणार असला तर महाराष्ट्रातला सगळा समाज त्यांच्या पाठीशी ताकदीने उभा राहणार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.